हा, नाही माहिती आहे ना, मी मी- त्यासाठी मी आलोय आज. हा, त्यासाठी आलोय. हा, नाही नाही, माझं मी टी व्ही टेन. हा हा आणि ते नागरिक आहेत साधे.
व्हिडिओ शूटिंग वेटिंगला आहे अजून चालू नाही. एकच मिनिट करते ना मग बंद त्यांना. मॅडम
एक एक मिनिट, हा विषय बोलू का तिथे? एक मिनिट, एक मिनिट सर.
तुमचं काम ते बंद करण्याचं कारण तरी सांगा ना.
ताई, बंद करायचं सांगू शकत नाही, मी त्यांच्याशी बोलतो, मी बोलतो मी बोलतो.
तेव्हा का त्यांनी बंद करायला सांगितलंय.
नाही नाही, बंद नाही करायचं.
इथं अतिरिक्त पण नाही आहेत का?
नाही नाही, थांबा, तुम्ही घ्या
अहो चार रविवार चार सोमवार दिलेले आहेत अतिरिक्तांसाठी.
हे बघा, हा एक कागद घ्या
मॅडम अतिरिक्त पण येऊन बसत नाही, आयुक्त पण भेटत नाही.
ताई, ते वाचा एकदा. कुणालाही शूटिंग अडवायची परवानगी नाही आहे कोर्टाचा.
राहू दे, तुम्ही मॅडमशी बोला ना.
मॅडमशी बोलतो, मॅडमने बघितलं मला, ते अडवणार नाहीत आता. आणि कोणी सिक्युरिटी आला ना, बंद करायचा
मॅडम त्यांनी सांगितलं तेव्हा ते बघा काय म्हणतात.
नाही. लावू दे ना, लावू दे, लावू दे ना.
सांगा की आम्हाला कोणत्या आदेशानुसार व्हिडिओ शूटिंग करायला बंदी आहे. तेव्हा ह्यांना पण माहिती पाहिजे नाही. ते म्हणतात ते व्हिडिओ शूटिंग बंद करा.
मॅडम मॅडम एकदा एकदा हे वाचा ना, फार बरं होईल.
मॅडम म्हणतात ते किशोरी शिंदे
त्या शूटिंग संदर्भात आहे, शूटिंग संदर्भात.
हा या ना मग प्लीज मागा, कारण नागरिक मागत नाहीत ना जी आर, त्याच्यामुळे आपले प्रश्न सुटत नाहीत.
हा, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. काही हळूहळू बोला. नाही नाही, आहे ना, हे बघा, हे माझं चालू आहे.
खूप मनस्ताप झाला. आता मी तो विषय घेऊन आलोय ना, महिना महिना मेल करतो तरी तुम्ही रिप्लाय देत नाही आम्हाला.
हे बघा, त्यांना सांगा सरळ सुरक्षा अधिकारीला, म्हणजे ह्याला हेडला बोलवा, पेटकरला बोलू नका. नाही नाही, कुणाला माहिती आहे का? नाही, खलाटे सुद्धा नको, खलाटेला बोलतं चालेल, खलाटे स्वतः शेलारला बोलवा.
तलाठी सुरक्षा अधिकारी आहेत ना, शेलार साहेबांना बोलवा, खलाटे साहेबांना बोलवा.
हा, शेलारला बोलवा. घ्या सर.
आम्ही पण त्यासाठीच बसलोय.
नंबर देऊन ठेवा म्हणजे मला काय होईल, नंबर म्हणजे मला कळेल.
काय काय? अरे नंबर नाही अजून आमचा तुमच्याकडे. या eight four eight four eight three eight zero four five nine nine.
तुमच्याकडे येईल माझ्या नंबरवर तरी व्हिडिओ.
अरे तुम्ही अगदी हक हक्कानं काढू शकता.
कॉर्पोरेशनमध्ये काय करत होते?
काय काय पुण्याचं? हा T V ten, T V ten. हा टी व्ही टेन पहिल्यांदा जी आर काढलेला आहे. कुणीही नागरिक शूटिंग घेऊ शकतं. आणि शूटिंगला का अडवतात माहिती काय? पुराव्यानिशी सापडतात. आलं लक्षात? बिंदास सगळ्यांनी शूटिंग घेतलं तर काय करणार आहे ते?
आलंय का फोन आला?
हा आला असेल. तुम्ही मला ना व्हॉट्सअपवर मला हे करा. हा रेंज नसेल इथे, रेंज नसेल.
काय नाव होती?
Milind Jadhav, T V ten. Milind Jadhav, T V ten. थांबा एक मिनिट,
आता आलोय तर हा नाही
थांबा ना
मला जी आर दाखवतो साहेब प्लीज.
सर.
की शूटिंग नाही ना, मग कसं काय तुम्ही अडू अडू नाही शकत साहेब, नागरिकांना अडू शकत नाही.
नाही नाही, मग काय विषय, काय विषय मला सांगा.
आम्ही काय गैरवर्तन करतोय?
तुम्हाला कोणी बोलवलं विटेकर साहेब?
फक्त अलाउड नाही, आम्हाला दाखवा, आम्ही काहीच करणार नाही साहेब.
तुम्हाला कोणी बोलवलं?
मी माझं कर्तव्यच आहे ना इथे.
म्हणजे तुम्हाला आत्ता कोणी बोलवलं?
माझं कर्तव्य आहे ना,
अहो साहेब आम्ही काय
आत्ता नव्हता तुम्ही, आत्ता कशासाठी आलेला आहे?
माझं कर्तव्य आहे, मी माझं कर्तव्य आहे इथे येणार.
तुम्ही शूटिंगला अडवताय का? बर बर.
ऐका ना साहेब, साहेब थांबा, तुम्ही फक्त जी आर दाखवा साहेब, आमचे लोक शूटिंग करतात.
तुम्हाला म्हणलो का जी आर आहे ते?
मग तुम्ही अडू नाही शकत साहेब नागरिकांना. काय झालं, लोक तुमची पलटतात आहे साहेब, आमच्या जागी तुम्ही या. एक महिना झाला फिरतोय, आजीदादांनी सांगून सुद्धा मी आजीदादांना फोन लावणार आहे आता.
ते व्हिडिओ शूटिंग करायला बंद बंद करायला त्यांच्याकडे निश्चित निश्चित
ताई जे हा
तुमचा कार्यक्रम विचारायचं करा.
पत्र नाहीये.
जे अडवतील त्यांच्या नोटीस पाठवू आपण, नोटीस पाठवणार.
चालले ना
जे अडवतील त्यांना नोटीस पाठवू आपण.
हा
जे अडवतील नाही नाही अडवतील त्यांना नोटीस पाठवू आपण.
ते नाही म्हणतात आहेत व्हिडिओ शूटिंग करायला.
नाही का त्यांना विचारा ना सर
विचारलं ना,
जर
प्लीज.
त्यांच्याकडे पत्र नाहीये.
जर डायसवर बसले डाय डायसवर बसलेले व्यक्ती जर म्हणत असेल की शूटिंग काढू नका, तुम्ही तुमची कामं तर करून घ्या ना.
मला आहे ना एक लेखी दाखवा. तो विषय नाही आहे.
आमची कामं होतच नाहीये.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तो विषय नाही आहे की शूटिंग घेतोय हा गुन्हा आहे का मला सांगा.
हा, अहो ते त्यांची जर परवानगी नसेल समजा
त्यांची परवानगी हा, त्या मॅडमना मी बोलतो.
त्यांना बसून घ्यायला सांगा. त्यांना परमिशन बघायची, परमिशन आपण दाखवून देऊ. तुम्ही बसून घ्या. बाकीच्या पण नागरिकांचा महत्वाचा वेळ.
बसून घ्या प्लीज, प्लीज,
सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बसून घेतो, बसून बसून घ्या.
प्लीज बसून घ्या. माझी विनंती आहे, बसून घ्या मॅडम, विनंती आहे, बसून घ्या.
तुमचं ते कागद घ्या.
जाधव साहेब बसून घ्या, विनंती आहे, बसून घ्या.
हा, घेतो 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 कागद द्या.
ते काय समोर ठेवलंय, त्यांना द्यायचं म्हटलं ना तुम्ही.
हा, नाही नाही, त्यांना त्यांना द्या ना, पण त्यांच्या हातात द्या, त्यांना वाचायला सांगा. आणि जे अडवतील ना त्यांची नावं घ्या.
अहो जाधव साहेब, लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही करताय बरोबर, थोडं आम्हालाही सहकार्य करा थोडंसं. जर
काही
मी आहे ना,
का
प्रॉब्लेमच नाही ना तुम्हाला व्हिडिओ शूटिंग करायला.
मला तुमच्याशी नाही, मला नागरिकांशी संबंध आहे. तुम्ही नागरिक म्हणून या, तुमच्या मी करतो ना, मी सांगितलं त्यांना.
निश्चित बसा, एक एक दहा मिनिटं बसून घ्या, दहा मिनिटं बसून.
तुम्ही जर एकदम ऑफिशियल काम करता ना, मग का तुम्हाला ते लोकांपर्यंत पोहोचवायचं नाही?
हा, नाही नाही विटकर साहेब, तुम्ही ऑन कॅमेरा मला मला आम्हाला शूटिंग करण्याला अडवताय, बरोबर आहे?
हो आहे ना, मी अडवलं नाही, तुमच्यामुळे बाकीच्या नागरिकांचा देखील वेळ.
तुम्हाला मी हे, हा एक मिनिट एक मिनिट एकदा माझ्यासाठी आहे ना, मी ऐकलं की तुमचं, तुम्ही जर नागरिक आहे, माझ्यासाठी हे सगळं वाचा एकदा.
ओके,
म्हणजे असं नको व्हायला की तुम्हाला समज नाही दिला, असं नको व्हायला, मला समज नाही दिली.
तर साहेब तुम्ही काम करताय, पण तुमचं चांगलं काम लोकांपर्यंत
नाही नाही, त्यांना त्यांच्या नावं तुम्ही घ्या लिहून, आपण सही घेऊया. ह्यांनी आपल्याला थांबवलं ना, ते मॅडमना नाही थांबवलं, मॅडमना आपल्याला थांबवलं नाही बरं का, नाही त्या त्या मॅडमने. हा नाही नाही नाही, त्यांचं जाऊ दे,
नाही तर आपण नाही म्हणतो.
बसा, एक दहा मिनिटं बसा, बसा दहा मिनिटं
ह्यांनी आपल्याला जर थांबवलं ना, हा
त्यांनी त्यांना बोलवलंय.
बसा, दहा मिनिटं, दहा मिनिटं बसा.
काहीच जर काही इथं जर कॉन्ट्रोवर्सी झाली नसेल तर तुम्हाला बोलवण्याचं काहीच कारण नाही.
अहो तुम्ही काम, अहो तुम्ही कामच करून
नाही नाही, अहो, चला, ओ थांबा
कसं काय करू देत
बसा ना पाच मिनिटं.
थांबा, त्यांचे बॉस आहेत ना शेलार सर, आपण त्यांच्याकडे जाऊन येऊया. चला त्यांना कॅमेऱ्यावर बोलू.
नाही बोलव शेलारांचा
हा चला चला, शेलारांच्याकडे जाऊया आपण, चला शेलारांच्याकडे जाऊया.
नाही, थांबा, जायचं कशाला, त्यांना इथं बोलूया ना.
हे प्रत्येक वेळी कसे काय का? नाही नाही, जाऊ ना, जाऊ, मी जाऊन येतो.
त्यांना बोलू. अहो त्यांना बोलू, थांबा तिथे.
इकडे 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 एक मिनिट,
नंबर तर घ्या. मी शांत बोलते ना तुम्हाला. कधी आम्हाला अडवण्याचा अधिकार आहे?
एक एक मिनिट, ताई ताई ताई,
तुम्हाला अडवण्याचा कधी अधिकार आहे? जेव्हा मी इथं काही करते द्या ना जरा
हात नका लावू. हा हा ताई, एक एक मी मी करू का?
तुमचे सिनियर आहेत.
नंबर त्यांचा बारा बेचाळीस nine six eight double nine three one four.
बारा बेचाळीस
काय हे?
बघा चेक करून.
शेलार साहेबांचा नंबर.
हा नाही नाही मी देतो ना तुम्हाला नंबर. हा आल्या झाशीच्या राणी आल्या. बघा व्हिडिओ शूटिंग ह्यांना अडवलंय, मी आलोय.
कोणी
ए ते तुमच्या तुमच्या दोस्तांना
हो द्यायचं ना काय तसं हा उगाच काय होतंय, ज्याला लायकी नाही त्याला उगाच किंमत देण्यात काय अर्थ नाही.
चला मग ते आले ते तिकडं, चला. हा हे जे शेलार सरांकडे असतं म्हणून आलो, वाट लावायला सुरुवात केली.
हं. शेलर ना, शेलर शेलर ना दोन्ही बाजूनी बोलतो.
ते शेलार सरांचं त्याचं भांडण झाले, भांडण. मला माहिती आहे, पण माझा विद्यार्थी आहे, लक्षात घ्या.
हं.
त्याला तुम्ही ते माझ्यावर सोपवा. मी त्यांना आजच तुमचा विषय काढून आलेलो आहे आणि आता बोलवलं त्यांना वर.
हा हा याची हकालपट्टी करा ना इथं.
हम्म
इथं पवार कुठे आहेत?
हा पवार कोण? नाही, येऊन गेले येऊन गेले येऊन गेले अहो येऊन गेले.
नाही आहेत ना.
आता मला हे करून गेले ना ते, त्यांचं काम झालं.
नाही, आपल्या दिव्यांग इथंच आहे ना.
ते गटाराचं तोंड बघण्यापेक्षा बाहेर गेलेलं बरं.
ताई, या सगळ्या
अहो, विटकर म्हणजे काही ग- कागद नाही ना, आणि त्याच्यावर काही मंत्र्याचा
I card I card विचारा त्यांना.
ऋषिकेश दादा पण बाहेर गेले.
हा, दोघंही एकत्र गेलेले.
चला, ते गटाराचं तोंड बघण्यापेक्षा बाहेर.
नाही नाही नाही, आपल्याच त्यात हे नाही.
नाले नालीचं पाणीचा वास नाही घ्यायचं.
हा,
कुठं तुम्ही? तुम्ही कुठं?
गेले ते.
चौथ्यालाच आहे ना मी पण. अहो, इथं खाली. तुम्ही कुठे आता? अहो, मी आता तिथूनच बाहेर आली आहे. कुठे तुम्ही? या जरा बाहेर या मला.
अरे बापरे, पुरी फौजी आ गई.
हा, ते पोर जाते सगळे लांब.
आलेत का आयुक्त साहेब आले? थांबा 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 थांबा, आरामशीर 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 आरामशीर, काय गडबड नाही, गाडी थांबवतो आम्ही.
मला स्वतःलाच वेळ नाही.
<laughs> पण तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे ना.
तब्येत चांगलीच आहे, कुछ नहीं होता.
अरे क्या बात है, टचवूड, क्या बात है,
अरे सेवेंटी फाइव के डायबिटीज कुछ नहीं.
बस बस.
I founder chairman of a registered N G O.
<laughs> That's the spirit madam, क्या बात है.
Then what happens?
न्यूज है सर जी.
अच्छा ग्राउंड, अरे बाबा वन
न्यूज वाले का?
हाँ T V ten, T V ten, हाँ ये देखो मेरा बॉडी कैमरा चालू रहता है.
Then then you might then you might have heard about Mamata
madam का भी स्पिरिट इसमें आ गया.
number low ना.
Charitable Foundation.
एक नंबर दो ना.
Not much.
हाँ, I am the founder chairman.
मैं मैं ना सिर्फ महानगर पालिका ज़्यादा काम करता हूँ.
Number बोल.
Eight four eight three eight zero four five nine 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 double nine.
हाँ, eight three, हाँ, four five nine.
हां, आणि T V ten gap Pune टाकल्या ना माझं चॅनल येतं, दोन चॅनल आहेत माझे, बिंदास बघा.
तुमचं नाव काय?
बॉडी कॅमेरा लावूनच जातो सगळीकडं.
तुमचं नाव काय?
जाधव जाधव मिलिंद जाधव. हाँ बंदूक, हाँ बॉडी कैमरा क्या? अरे बस का यार, मैं पहले मरूं. <laughs> बॉडी कैमरा है ये रिकॉर्ड करने के लिए, मेरी सुरक्षा और अधिकारी कुछ गलत ना करे. मैं पहला पत्रकार हूँ बॉडी कैमरा लगाने वाला.
आहेत नाही तर नाही, थांबतो थांब. अच्छा, अरे बाबा,
वाटला की मी याला हो या ना साहेबा, माझ्याकडे ते पत्र जर नाहीये सुरक्षेचं तर मी कसं काय आणणार तिथं पत्र?
विषय तो नाही आहे.
हा
विषय असा आहे की तुमच्याकडे पत्र पाहिजे की शूटिंग करण्यापासून का अडवताय?
नाही, आमच्याकडे नाहीच आहे ना, मी सांगितलं की आता.
मग तुम्ही तू म्हणजे विटकर काय येतोय आणि तो कशाला अडवतोय? आणि तो अडवलं ना तर त्याचा कंटेम्प्ट ऑफ कोर्स.
मग तुम्ही लावा तिथे, लावा कंटेम ऑफ कोर्ट.
आम्ही त्याच्या प्र प्रमुखाकडे आलेलो आहे.
त्याचा प्रमुख खलाटे,
ते तू त्याच्यावर आहेस का त्याच्या खाली आहे?
माझ्यावर खलाटे, मी सांगितलं निर्णय खलाटेला पाठवलाय तिथं.
विटकरच्या वर तुझं पद आहे का?
विटकरच्या वर मी आहे, मी सांगितलं की माझ्याकडे कुठलंही पत्र नाही, तुम्ही खलाटेला फॉलोअप करा आणि खलाटेवरून विटकरवर कारवाई करा.
हा,
बोललो इथं सगळे होते ऐकायला.
नाही तो विषय नाही आहे.
हा
विषय असा आहे की तू येणार आहे का नाही?
नाही नाही, मी तिथे येऊन काय सांगू, शूटिंग करायला सांगू?
नाही तो म्हणजे नाही हो, अडवू शकत नाही ना, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट.
तो अडू शकत नाही हे मला माहिती आहे, पण मी सांगतानाच त्या मॅडमला सांगितलं माझ्याकडे कुठलंही कायद्याचं पत्र नाही.
हा, मग त्यांना तरी सांग ना.
कुणाला?
नाही त्यांना व्यवस्थित सांग की कायद्याचं कुठलंही पत्र नाही आहे अडवण्यासाठी.
पण तो खलाटे सांगाल ना उपायुक्त त्या मॅडमला.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला.
खलाट्यांना बोलवा, मी सांगितलंय खलाट्यांना. हा
अच्छा ठीक आहे ठीक ठीक. ही आपले हे आले म्हणजे काय नाव होते, पटेकर मॅडम.
हा माहिती, माझा फोन झाला त्या खलाटे.
हां हां हां, ओ येस. नाही नाही बाबा सर. ताई ताई काय झालं? मी खाली शेलारकडे जाऊन आलो, शेलारांनी शेपूट घातले शेपूट घातलेले.
हो,
जाऊ दे त्याचं सोडा. मॅडम काय म्हणतात बघू ना.
मला वाटलं गेलं.
नाही नाही नाही, मला जायचं होतं पण आलोय तर थांबलोय, तर जायचं सुद्धा नाही.
कसं आहे माहिती आहे का, विषय एकदा तरी संपवला पाहिजे.
ताई कसं आहे माहिती आहे का, माझ्या बाबतीत करत नाहीत हे. आता मी ना एकदा शिंदे मॅडमना ना वेगळं भेटतो, काय होतं माहिती आहे का, ह्यांच्या इगोवर गेलं ना ह्यांना स्वतः सगळ्यांना माहिती नाही आणि मुद्दाम ते माहिती करून घेत नाही. आणि यांच्या पाठीशी कोण आहे माहिती आहे का?
सगळं माहिती आहे.
शासन. शासनानं जी आर का नाही काढला अजून या विषयावर? क्लिअर केलेलं नाही त्यांनी दोन विषयावर बरं का. सी सी टी व्ही नाही,
नाही पण केलंय ना Police आयुक्तांनी, हे सार्वजनिक ऑफिस
मला काय म्हणायचं, Police आयुक्तांनी धाडस करून, आणि तो प्रामाणिक आहे माणूस, पण हे लोक आहेत ना
प्रामाणिक बालनकडनं नऊ गाड्या घेतल्या पाहिजे.
आता आहे का हे बघा, माझं म्हणणं काय आहे, कमीत कमी त्याने ना हे व्हिडिओ तर त्यानं चालू केलेलं आहे, लक्षात घ्या.
ठीक आहे, एक काम चांगलं केलं तरी बालनकडनं मॅडम नऊ कार घेतले ते.
हां, कुणाकडं? बालन.
मग पुणे बालनकडनं
ते तुम्हाला कुठलं, आम्ही बातमी आणि बातमी ह्यांच्याच जास्त मिळत असतात.
अहो आम्ही ना मेल केलेत वरिष्ठांना, त्या गाड्या परत द्या म्हणून.
<laughs> हां
मग तुम्ही काय न्याय देणार आहे? तुम्ही पुनीत बालनच्या दबावाखाली काम करणार ना? हा, नऊ गाड्या तुम्हाला फुकट मिळाल्या, तुम्ही गिफ्ट वाटताय पोलिसांना, Police त्याला साहजिक आहे सूट देणार.
एक लक्षात ठेवा, ह्यांचं काय माहितीये का, ह्यांचं काम काय माहितीये का, ह्यांना माहिती आहे नियम, ह्यांना माहिती आहे बरं का, पूर्ण माहिती आहे.
मग
ह्यांना काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला घाबरवायचं, तुम्हाला वेळ लावायचा, तुम्हाला दाबायचं, हे आपल्या विरुद्ध काही करू शकत नाही.
म्हणून तर असं सोबत पाहिजे ना.
नाही पण काय होतं माहिती आहे का, त्यामध्ये ना ह्यांचं काय माहिती आहे का, ह्यांना पगार मिळतो, आपल्याला काही नाही मिळत.
काय नाही मिळत.
हा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर आणि ह्यांच्याकडे ऑलरेडी पैसा आहे आणि ह्याच्याकडे तर आहे ना इतका हरामचा पैसा आहे, आपल्याकडे तेवढा वेळ आहे का? तुम्ही कसे आला आज मग?
बस नाही
आणि हा कसा येतो, ह्याच्यात आज दहा पंधरा गाड्या आहेत आणि नाही आणि ते सुद्धा दाखवता येत नाही म्हणून.
कार पालिकेची गाडी, पालिकेची ते
पण तुम्हाला एक सांगतो ना, याच्यावर ईडी मागे लागलेली आहे, इसका हे संपलंय, तुम्हाला हेही सांगतो मी. असो, पण मॅडम घरी बोलतो ते बघूया. आणि तो कागद तुमच्याकडे आहे, त्यांना तो दाखवा.
तुम्ही घेतला का परत?
नाही घेतला नक्की
नाही घेतला. मला नाही दिलं. जेव्हा माझी बॅग इथं होती, माझी बॅग इथं होती, मी तिथं होते.
तुम्ही सोडून, तुम्ही काय म्हणतो माहिती का, हा नाही असू द्या, माझ्याकडे तो हे जर जी आरच आहे,
नाही नाही, पण ते देऊन पण काय उपयोग नाही ना, ते बंदी घालतात ना त्यांना. आता तुम्ही म्हणा की मॅडम हा कागद वाचा आणि इथून पुढचं आम्ही रेकॉर्डिंग करू, बरोबर?
हे बघा लक्षात. हा ठीक आहे ना, हो हो, नाही नाही त्यांची सही घेऊ.
हा, इथून पुढचं करू का?
हा याच्यावर मी सही घेतो त्यांची.
वाचल्यानंतर आपण करू का विचार? सही घेऊन परत परवानगी मागा ना की आम्ही करू का आत्ता शूटिंग.
हा
हा करायचा.
ठीक आहे,
चांगलं काम आहे त्यांचं, त्यांचं काम लोकांपर्यंत पोहोचू दे.
थांबा ना, त्यांना म्हणावं आयुक्त अडवत नाहीत, हे आयुक्ताच्या वर आहेत का?
हा
आयुक्तांचा शूटिंग आहे आपल्याकडं.
बरोबर आहे ना, इथंच केलेलं आहे.
हा मग हो ताई, तुम्हाला एक सांगू का, बघा माझं आहे ना कार्य झालेलं आहे, त्यांनी अडवल्यानंतर ऐका, अहो माझा माझं पूर्ण ऐका, पूर्ण ऐका.
असं नका म्हणू, असं कार्य कधीच संपत नाही.
तुमचं वय काय? हा I am sixty. लक्षात आलं का?
आपण असं काम कधीच
नाही नाही, तुम्हाला माहिती आहे का, मी एक महिना आजारात उठले आणि विषय तो नाही, विषय असा आहे की पहिल्यांदा तब्येत, मी हे मानतो. तुम्ही मला सांगा, तुम्ही एवढे सगळे लढताय, कशासाठी लढताय? तुम्ही समजा समाज असेल, तुम्ही असाल, हा आपण तुम्ही टॅक्स भरता, तुम्ही स्वतःसाठी लढता, तुम नाही रहे तो क्या रहा, हा माझा मुद्दा आहे. पण अर्थात लढणं लढणं थांबवत नाही.
लोकशाही राहिली पाहिजे.
मी काय म्हणतो, माझा मुद्दा मला नाही अडवत, ते मला नाही अडवत, मला त्यांनी नाही सांगितलं, मला विटकर सुद्धा मला तो अडवू शकणार नाही. हा प्रश्न काय माहिती का, तुम्ही लोकांनी ना रेटायला पाहिजे मागच्या वेळेस, त्यांना एक चान्स दिला ना, नाही नाही आता नाही, आता नाही, त्यांना म्हणायचं तुम्हाला काय करायचं ते करा, मी शूटिंग करणार.
आता रेटलं की गेल्या सोमवारी बी असं.
उलट तुम्ही लेडी, मी तुम्हाला म्हणलं ना, तुमच्याकडे जी ताकद आहे ती आमच्याकडे नाही येत आहे.
त्यांना ह्या जबरदस्त
हे पटेकर मॅडम, ओ कविता मॅडम, तुम्ही त्यांना हे विचारा, I card घातलंय का म्हणावं तुम्ही? I card एकाच सुद्धा नाही आहे. आणि त्यांना मी मागच्या सांगितलंय, आता त्यांचा आपण पाठवू ना आपण. आणि शेलारकडे जावं, शेलार I card घालतो. नाही पण काय माहिती का, हे होपलेस लोक आहेत सगळे. आपल्याला आपली लढाई लढावं लागणार आहे.
संविधान टिकवायचं असेल ना तर तुम्हाला हे करावंच लागेल,
हा नाही करायचं ना, पण माझी कशी माहिती का, माझी कामच व्हायला लागलेली आहेत आता.
तुम्ही ते अधिकारी.
आणि मग त्यामुळे मी ना मी जास्त रेटत नाही बरं का आता शूटिंगचं. मला काय करायचं शूटिंग, इथं किती शूटिंग घेतलं मी टाकलं सुद्धा नाहीये, टाकलं सुद्धा नाही.
करायला पाहिजे.
ताई तुम्ही लोकांनी करायला पाहिजे आता. प्रत्येक ठिकाणी मी नाही, माझं काम झालं, माझं काम काय झालं माहितीये का, की तसं नाही, तुम्ही म्हणजे तुम्ही केलं ना, आणखीन दहा जणांनी केलं करायला सुरुवात केलं.
असं नसतं हो, आपलं काम कधी संपत नसतं.
आता तो काय नाव त्याचं, रोहन ॲरन बोलवलं का,
मला जाऊ द्या ना, त्यांना मी सोबत आले, मी आज अगोदर आले, ते नंतर आले. आता ते पवार येऊन गेले, ते लोक कुठे धरतात आग्रह?
ते शूटिंग घेत नाहीत.
तेच ना, त्याचाच आग्रह धरत नाही ना.
नाही नाही, तो बघा प्रत्येकांचं मत वेगळं आहे. मला बरसो बरेच जण चांगली माणसं म्हणतात जाऊ दे ना, कशाला करतो, काय त्याचं होणार आहे, ते तशी नाही म्हणणार आहेत, आणि खरंच नाही म्हणत आलेले. पण ते रेटल्यामुळं आज आहे ना माझी खरंच कामं होतात ताई. मी तुम्हाला काय सांगू आता, आता मग मी मी काय बोलू मग, त्यांचं म्हणणंच ते पहिल्यांदा. उलट तुम्ही माझ्या अगोदरचे एक फक्त एक आहे बरं का मा मॅडम, म्हणजे मी छातीठोकपणे सांगतो की माझं त्यातलं माझी जी कामाची लिस्ट आहे ना त्यातलं एक सुद्धा माझं स्वतःचं कामच नाही आहे.
माझं बी नाही.
हा नाही, तो त्यांचा मुद्दा आहे. त्यांनी आहे ना मागे एकदा ते सांगितलं होतं की त्यांचा त्यांचा मुद्दा त्यांचा आहे, तो त्यांनी लिगली लढावा.
हो साहेब, सुराणा साहेब,
आणि त्यावेळेस मी आलो होतो तुमच्याकडे.
नमस्कार मॅडम.
व्हिडिओ शूटिंगची मागणी करा, व्हिडिओ शूटिंग करा म्हटलं. तुम्ही जे बोलता त्याचं जनतेला.
ना मी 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 या लोकांना नाही देत, मी डायरेक्ट आयुक्तांना देणार आहे त्यांच्यासाठी आज नाही उद्या परवा.
आयुक्त कुठे गेल्या महिन्यात बी नव्हते ना
आणि टीव्ही टेनला देणार का?
अरे गुरुजी गुरुजी नाही,
<laughs> अहो गुरुजी नाही, तुमच्याकडनं आम्ही शिकलोय की उपोषण कसं करायचं आणि त्या ॲडिशनल आयुक्ताला कसं झुकवायचं.
मग त्याला तर एक दिवस
लोकांना उभे राहून ना झुकू शकत नाही, तुम्ही झोपून झुकवलं.
इथे मी त्यांना झापलं इकडे की तुम्ही भ्रष्ट अधिकारी आहेत, चोर आहेत.
नाही नाही नाही, यांना आहे ना आता आहे ना हे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ना आम्हाला नको आहे, पण हे आपला अधिकार का काढतात हा प्रश्न आहे. आलं का लक्षात?
आज ऍक्च्युअली कोण आहे अतिरिक्त आयुक्त कुठले हे नवीन आहे.
ए ताई, ओ ओ पटेकर, ओ पटेकर मॅडम, हे द्या त्यांना. नाही नाही द्या त्यांना, सही घ्या त्यांची. हा मी ऐकतो ना, येतो ना.
पाणी असे माझ्याकडे चार वेळा व्हिजिट झालेले चारीचे आहेत माझ्याकडे. तिथं लिहिलेलं आहे त्याच्यावर बांधकाम होत आहे, त्यामुळे आम्हाला पाण्याची काही हे करता येत नाही. मी असे लेखी पण दिलेत आणि ऑनलाईन पण दिलेले आहेत. तुमच्या अधिकारी लोकांनीच मला हे केले, स्वतः आलेले आहेत. येतात ना लोक, पण पुढे त्यांना कामं करू द्यावं. काही लोक कामं करणारी पण आहेत आपल्याकडे. सगळेच अधिकारी असे नाहीत की बाबा टाळून ठेवतात नागरिकांना, त्यातले काही चांगले पण आहेत, पण त्या ह्या सगळ्यांमुळे त्यांनाही आम्हाला भांडावं लागतं.
यांचं हे घ्या. पवार साहेब, त्यांची तक्रार आहे.
तुम्हाला वेगळं लिहून देऊ का मी? वेगळं लिहून देते, माझी बुके देते मी तुम्हाला, है ना?
हा द्या.
हे जोडायचं आहे का त्याला?
नाही, एकच कॉपी ही जोडली तरी चालेल.
हो, माझ्याकडे दोन तीन तुमच्याच लोकांचे आलेले आहेत.
एकच कॉपी,
बऱ्याच वेळेस मला हेच येतं,
आणि शांतपणे बोला ताई, जेवढं शांतपणे बोला ना नाही हो मग ताई, तुमचं लगेच हायपर होता.
एकच कॉपी.
पण होणार ना, कारण आता ही दहावी वेळे मी अभ्यंगता कक्षात दहा प्रती झालेत माझ्याकडे.
मी काय म्हणणार या,
हो, मॅडमचं आहे म्हणून तुमच्याकडे दिलं तर जाणार का नाही हे नाही मी मॅडम.
माझ्याकडे द्या.
झालं का?
हो हो, म्हणजे काय झालं नाही.
हा नाही नाही, हे करा ना, मला कळवा.
उद्या अकरा वाजता त्यांनी काही बारा वाजता बोलवणार आहेत, पण तिथे पण तुम्ही हे जो जी आर आहे ना तुमचा, हा जी आर घेऊन येणार आहे मी.
हा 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 या गोष्टीचं सर शूटिंग हा सगळा मी येतो, मी स्वतः येतो, मी येतो ताई
जी आर घेऊन येते.
बरं मॅडम, माझ्याविषयी घ्या.
तुमच्यावर.
त्यांचं म्हणणं आहे हे वाचल्यावर तुम्ही मला व्हिडिओ शूटिंगची परवानगी.
माझी रिक्वेस्ट आहे ताई, मला ओळखता ना तुम्ही मॅडम, माझी अशी एक रिक्वेस्ट आहे, कारण काय माहिती आहे का, whatever you are doing is contempt of court, that shouldn't happen from at least the people who I know and who knows me. Please हे वाचा, एकदा वाचा ताई. ह्याचं म्हणले ना की असं करताच येत नाही, it is not legal madam. आणि तुम्ही जे सिक्युरिटी गार्ड बोलवलेत ना, त्यांना एकाला तरी I card आहे का, ते इलिगल आहे. त्यांचं बायोमेट्रिक अटेंडन्स बघा. आणि मी सगळं हे काढणार आहे. मी आज तुम्हाला ताई सांगतो, आज सुप्रियाताई सुळेंचं ह्या विषयावर बोलणं झालेलं आहे, या विषयावर बोलणं झालं. तुमची चूक नाही आहे, तुमची चूक नाही आहे. शासन शासन जे आहे ना ते मुद्दाम आहे ना, याचा जी आर काढत नाही, पण सुप्रीम कोर्ट हो का ताई, सुप्रीम कोर्ट आणि त्याचे केसेस आहेत माझ्याकडं. मग एखादा माणूस जर तुम्हाला नडला आणि तो म्हणला की माझ्यावर केस टाका, मग ते कोर्टात मग फार अवघड जातं आणि मग कोर्ट पलटू शकतं, it becomes contempt of court. मी तुम्ही एकदा तुम्ही हे करा, माझं असं म्हणे निशा मॅडम आहे, ते आपल्याकडे सगळं आहे, माझ्यावर भरोसा असेल ना, मी तुम्हाला सगळे जी आर दाखवतो, माझ्याकडे सगळं बुक तयार आहे मॅडम.
विधी विभागामार्फत ठेवू नाही.
वाचल्यानंतर करू का मॅडम आता शूटिंग?
आता बघा, तुम्ही महिला आहे म्हणून तुम्ही करू नका म्हणता.
परमिशन परमिशन आपण घेऊ, विधी विभागाशी प्रॉपर आयुक्त साहेबांशी चर्चा करून तुम्हाला कळवलेलं जाईल.
काही हरकत नाही. हां
तुमच्या आधीची जी फाईल होती त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचं इथं चित्रीकरण करण्यासाठी परमिशन नाही.
बरं, आता एक गोष्ट बोलू का?
हां, हं.
बघा, तुम्ही आणि मी आपण दोघं आयुक्तांच्या अंडर येतो की नाही? हां, आयुक्त स्वतः इथे बसलेले असताना त्यांना सांगून शूटिंग केलेले ह्यांचंच आहे. तुम्हाला मी पाठवतो ते मॅडम, तुम्हाला मी सगळं पाठवतो, व्हिडिओज पाठवतो. आणि ते अधिकारी जे अडवतात ना त्यांच्यावर काय केसेस होतात ना ते सुद्धा तुम्हाला मी सांगतो. मॅडम, माझ्यावर भरोसा आहे का मला सांगा? म्हणजे ऑन कॅमेरा, चालू कॅमेरा आहे, माझ्या माझ्यावर भरोसा आहे का?
त्यांची फाईल दाखवा.
माझ्यावर भरोसा आहे का? कुणाची फाईल?
अं,
हां, ह्यांची, माझी.
तुमची.
अच्छा. आणि आम्ही ना सिक्युरिटीला सुद्धा हे म्हणजे आर टी आयच्या अंतर्गत विचारले, सिक्युरिटीने काय सांगितले उत्तर माहिती आहे का, की या संदर्भात आमच्याकडे कुठलेच आदेश नाही. So they are lying with everybody and that is not, that should not be allowed.
ठीक आहे, आम्ही हे पुटअप करू साहेबांकडे.
Please please put up करा हे.
मॅडम, हा public public प्लेस आहे ना.
नाही नाही
तुम्ही जे आता सांगितलं ना की इथं करण्याचा अधिकार नाहीये, तर ते तुम्ही प्लीज आम्हाला रायटिंग मध्ये द्या ना.
देतो.
नाही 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 आता कॅमेरावर आलेलं आहे आणि आपल्याला मॅडमने अडवलं नाही
हां, पुटअप करून अं,
नाही, त्यांनीच बोलवलंय त्यांना.
आपल्याला. नाही नाही आहे ना, अडव अडवलं नाही असं नाही ताई, नाही तसं नाही, तसं नाही, नाही नाही.
अहो, यांना बोलवलं म्हणजे यांनी नाही अडवलं तर अडवलं त्यांनीच आहे. असं नाही तुम्ही काकाला जाणार भांडं लपवणार. त्यांनी बोलवलं यांना. त्यांना बोलवण्याचं कारण काय?
हां, तुम्ही कशाला बोलताय साहेबा, मी म्हणलं ना.
ठीक आहे मिलिंद साहेब, नो तुम्ही हे दिलेलं आहे त्याची नोंद घेतली जाईल.
हां हां दिलेलं आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
तुम्ही तुम्ही म्हणजे विटेकर काय पटेकर मॅडमला शूटिंग करायची परवानगी नाकारलेली आहे, बरोबर आहे ना?
अहो, तुम्ही हे जे ठेवलेलं आहे त्याचं आम्ही वरिष्ठांशी बोलून पुटअप करून विधी विभागामार्फत तपासून त्याची नोंद घेतली जाईल.
हां हां हां, काही हरकत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ आतापर्यंत तुमचा तुमच्याकडे तुमचा नियम नाही आहे. आम्ही काय म्हणतो, तुम्ही दाखवा आम्हाला, तुम्ही आमचे बॉस आहेत मॅडम, तुम्ही आमचे बॉस आहेत.
ठीक आहे.
बरं मॅडम, आता यांचं झालं तर माझा अजून प्रश्न बाकी आहे. तुम्ही जे मागच्या अं, थांबा ना एक दोन मिनिटं, माझा विषय होऊ देत ना.
ठीक आहे, मी जाऊ का?
नाही नाही, दोघं व्यक्तिगत आपण हे घेतो ना, का तुम्ही आता?
नाही, आम्ही आज सोबतच आहे.
नाही नाही ताई, मला मागच्या वेळी ह्यांनी मला कळवलं होतं की मला शूटिंग करण्यात अडवलं. म्हटलं असं नाही करतायत, कुणी अडवलं तर म्हटलं किशोरी मॅडम.
ठीक आहे ना, तुम्ही हे केलेलं आहे त्यानुसार हे करू.
हां हां,
सांगा यांना विटकर साहेब.
नाही त्यांनी सांगायची गरज नाही, तुम्ही सांगितलं मला. तुम्ही ह्यांना कशाला सांगता मॅडम, ह्यांना कशाला आणता आपल्या दोघांच्या मध्ये?
मग आम्ही तुम्हाला हेच सांगतोय साहेब, आता तुम्ही जे लेखी दिलेलं आहे त्याची नोंद घेतली जाणार ना.
हां हां हां, ते ऑलरेडी देऊन झालेलं आहे आणि आयुक्तांची आम्हाला मिळालेले म्हणून तर आम्ही करतोय.
येस, मग त्याच्या बाबतीत परत साहेबांशी बोलून मी आपल्याला कळवेल.
चालेल चालेल. आणि मला मग रिटर्न देणार ना तुम्ही? नो म्हणून नाही, मला रिटर्न द्या, मी लगेच मी
आम्ही कळवू.
अहो, टाइम मागा, टाइम पिरियड तर वर्ष वर्ष कामच होत नाही.
थांबवतो. नाही नाही नाही, काही नाही, मला तुम्ही पंधरा दिवसात मला रिटर्न द्या की तुम्ही इथं कुणी नागरिक इथं शूटिंग करू शकत नाही या ठिकाणी. अभ्यागत अभ्यांगत कक्ष.
या नाही, अख्ख्या पालिकेमध्ये हे जे हे मालिक मॅडम, हे public प्लेस
काही एक मिनिट,
मिलिंद साहेब, झाला आपलं,
आहे.
हा माझं झालं, माझं झालं.
आपली नोंद घेतली. हां, ठीक आहे, चालेल.
मी थोडस माझं मी पण झालं.